आणि आपल्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आम्ही पण आपल्याबरोबर आहोत. शिवसेना नेते, खासदार वगैरे या जरी काय पदवी असल्या तरी एक शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून आपल्याबरोबर आहोत. आणि अभिमानाने आम्ही सांगतो की शिक्षक हा सर्वात उच्च दर्जाचा, सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणा, महत्त्वाचा एक पाया म्हणा, राज्याच्या उत्कर्षामध्ये, राज्याच्या प्रगतीमध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये, देशाच्या उत्कर्षामध्ये शिक्षण नसलं आणि शिक्षण देणारा शिक्षक नसला तर त्या राज्याची, देशाची कधीच परिस्थिती चांगली होत नाही, प्रगती तर होतच नाही. आणि मग शिक्षकांना तुम्ही अशा रीतीने वेठीस धरता आणि इथे येऊन पेढे घालवण्याचे कार्यक्रम करता, जसं तुम्ही तुमच्या खिशातून काहीतरी देताय, दाखवण्याचा प्रयत्न करताय. या सरकारला स्वतःच्या त्यांना हव्या असलेल्या गोष्टी, ज्याचं महाराष्ट्राच्या सामाजिक कारणाशी काही संबंध नाही, समाजाला कुठेतरी वेठीस धरायचं, समाजाशी काही घेणं देणं नाही, आपल्याच पद्धतीनं आपल्या गोष्टी करायच्या. आणि मग जर इथं तुम्ही अशा प्रकारचा खेळ सुरू करायचा प्रयत्न काय केला तर तुमच्या सरकारला फक्त विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये विधानसभा विधान परिषदा बंद करून न्याय तुमच्यासाठी मागणार हे तर आलेच, परंतु या सरकारला खेचायची ताकद, खाली खेचायची ताकद ही आपल्या सगळ्यांमध्ये आहे, हे कुठेतरी सरकारने विसरता कामा नये. आज महाराष्ट्राचं आपण जर पाहायला गेलो, लिटरसी रेट पाहायला गेला, साक्षरता पाहायला गेले तर आपण बऱ्याच गोष्टी सांगतो की आम्ही केरळ एक छोटंसं राज्य आहे, केरळमध्ये 100% असेल, पण महाराष्ट्रामध्ये आम्ही 80%च्या वर आहोत. जर तुम्ही साक्षरतेमध्ये वर आहोत असं दाखवता तर ते साक्षरता आणणाऱ्या लोकांसाठी तुम्ही काय केलंय हे सगळ्यात पहिलं बजेटमध्ये असलं पाहिजे. आज तुमच्या सरकारच्या बजेटमध्ये तुम्ही किती प्रोव्हिजन करता? तुम्ही सरकारच्या प्रोव्हिजनमध्ये शिक्षण या खात्यासाठी काय तुमचं प्रोव्हिजन आहे? आज भरभरून तुम्ही जर देत नसाल तर या शिक्षकांना ज्यावेळेला तुम्ही वंचित ठेवता तर शिक्षकांना, शिक्षक ज्यांची जबाबदारी घेतात त्या मुलांची, त्या विद्यार्थ्यांची, शेवटी तुम्ही म्हणता की या विद्यार्थी, आजचा विद्यार्थी, येणारी पिढी यांच्या सशक्त खांद्यावर या देशाचं भवितव्य अवलंबून आहे. हो, ते भवितव्य जरूर अवलंबून आहे, परंतु तुमच्यामुळे नाही तर हे तिथे दिवस रात्र राबणारे शिक्षक असतात आणि ते त्यांना शिक्षण देतात आपल्या जीवाची पर्वा न करता. आपल्या घरामध्ये एखाद्या उपासमारी झाली तरी चालेल, परंतु मी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवीन अशा प्रकारची वृत्ती ज्या शिक्षकांमध्ये आहे ते आज इथे बसलेले दिसतात.
आणि या शिक्षकांची जर तुम्ही खेळ करत असाल तर हा खेळ तुम्हाला खेळता येणार नाही. देवेंद्र फडणवीस, तुम्ही मुख्यमंत्री आहात महाराष्ट्राचे, परंतु तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून दूर जाताय. शिक्षण मंत्री आजचे जे आहेत त्यांचा शिक्षणाशी काही संबंध नाही. त्यांना शिक्षण आणि ज्या अगदी दोन विरुद्ध गोष्टी त्यांनी सांगावं की कशा प्रकारचा आज NEP, हिंदीची सक्ती वगैरे या गोष्टी तुमच्या समोर आहेत. आज इथं शिक्षकांना तुम्ही त्यांना जे हवं, त्यांना जे मिळायला हवं, जो त्यांचा हक्क आहे त्या हक्कापासून वंचित ठेवता, तर बाकी तुम्ही महाराष्ट्राचं भलं काय विचार करणार? त्यामुळे हे आले न आले, आपला लढा आपण घेऊन आपल्या लढ्यासाठी खाली उतरून आपल्या बरोबर महाराष्ट्रातले, मी म्हणतो जिल्ह्या जिल्ह्यातून अजून न आलेले किंवा तिथे बाहेर असलेले या शिक्षकांची ताकद याच मुंबईमध्ये या आझाद मैदानामध्ये दाखवून इथेच आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्याची ताकद आपण घेऊया. आणि हा निर्धार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही शिवसैनिक म्हणून तुमच्या बरोबर आहोत. तुमचा हक्क जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढा देण्यासाठी तयार आहोत. वेळ पडली तर या सरकारलाही आपण त्यांची जागा दाखवून देऊ, परंतु तुमचे हक्क आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पदरात पाडून देऊ. त्या पदरात पाडून देण्यापेक्षा तुमचे हक्क मिळवून देऊ, कारण हे हक्क मिळालेच पाहिजेत. जर शिक्षक जगला तर महाराष्ट्र जगेल, जर शिक्षक व्यवस्थित सवरला तर महाराष्ट्राची प्रगती होईल. हेच आपण धोरण लक्षात ठेवून आपण बाकीच्या गोष्टी करूया. बाकी बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला कायमस्वरूपी नोकऱ्या, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये केलेले हाल, तुम्हाला कशा रीतीने एकेका तासाचे पैसे मोजले जातात. आज एक ठिकाणी एवढ्या इथपर्यंत पाळी आली आहे. आज तुम्हाला ज्या पद्धतीनं पेन्शनच्या गोष्टी आहेत, पेन्शन पर्यंत तुम्हाला कुठल्या गोष्टी लागू होत आहेत, कुठल्या गोष्टी मिळायला पाहिजेत, कुठल्या गोष्टी मिळत नाही आहेत, या सगळ्या गोष्टींचा पाढा हा यांच्यासमोर मांडून आपण आपले हक्क मिळवून घेऊया. आपल्या बरोबर पुन्हा एकदा आपल्याला वचन देतो की आम्ही आपल्या बरोबर आहोत. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे तुमच्या बरोबर आहेत. आपल्या सगळ्यांना आपल्या लढ्यात यश येईपर्यंत आम्ही तुमच्या बरोबर राहू, एवढं सांगून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज समन्वय संघाच्या माध्यमातून या आंदोलनाला उपस्थित झालेले आदरणीय देसाई साहेब, माजी आमदार देशपांडे साहेब, सावंत साहेब, आमचे मित्र नागपूरचे माजी आमदार सुधाकरजी गोळे साहेब, संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, मी 2008 पासून विनाअनुदानित शाळा कृती समितीसोबत आणि आपल्यासोबत आहे.
आपल्या प्रत्येक आंदोलनात खांद्याला खांदा लावून औरंगाबादला लाठीचार्ज झाला तिथे सुद्धा, नागपूरला आंदोलन झाली, पायी दिंडी झाली सेवाग्राम टू नागपूर तिथे सुद्धा, आणि सातत्यानं.
साहेब, खरं तर आपला पक्ष हा विरोधी पक्षामध्ये सुद्धा आहे. विरोधी पक्षनेतेपद आपल्याकडे आहे. मागच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी शिक्षकांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली होती. कृपा करून आमची आपल्याला नम्र विनंती आहे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेजी यांच्या बाबतीमध्ये मराठीला वाचवण्यासाठी ही व्यक्ती जीवाचं रान करते आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र आमच्या या जवळपास 7,500 ते 8,000 शाळा उपाशी पोटी काम करतायत साहेब. याच्यामध्ये विरोधी पक्षाची भूमिका म्हणून आता सभागृहामध्ये पूर्ण सभागृह आपल्या पक्षांनी डोक्यावर घ्यावं आणि विरोधी पक्ष नेत्याला आपण सक्त ताकीद द्यावी की कुठल्याही परिस्थितीमध्ये विरोधी पक्षांना सभागृहामध्ये आमच्या या अंशतः अनुदानित बांधवांची भावना मांडली पाहिजे. याच्यासाठी फक्त आम्ही आपल्याला बस.
आपण जो प्रश्न विचारला ते मी पहिलंच बोललो, परंतु पुन्हा एकदा सांगतो, आपल्यासाठी विधिमंडळाचं कामकाज बंद पाडू आपल्या मागण्यांसाठी. हे आता विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे श्री अंबादास दानवे यांच्याजवळ मी आता पोहोचतोय. त्यांना या आपल्याबद्दलच्या इथे आल्याबद्दलचं सगळं सांगतोय आणि परिषदेमध्ये तातडीनं हा प्रश्न घेऊन तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे त्या प्रकारचं कामकाज झालेलं दिसेल आपल्याला. इथं थांबायचं नाहीये, याचा पुढचा टप्पा आपल्या मागण्या मिळवून घ्यायच्या आहे. त्यासाठी आपण सातत्य आपण या सरकारला तुम्हाला नोटीस देण्याचा प्रयत्न करताय, या सरकारला नोटीस देऊ. धन्यवाद.
हक्कभंग आलाच पाहिजे. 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 सभागृहामध्ये हक्कभंग आलाच पाहिजे. सभागृहामध्ये हक्कभंग आलाच पाहिजे.